क्रांतिकारी आदरणीय उमाजी राजे यांची आज पुण्यतिथी या ठिकाणी संपन्न होते. ज्या घटनेने सर्वाधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब, ज्या विद्याने तुमचं आमच्या सर्वांना शानपण दिलं ते आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, ज्या व्यवस्थेच्या असलेल्या भारताला सर्वतोपरी वैभव उभा करून दिलं ते अहिल्यादेवी, लोकशाहीर आदरणीय अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज आणि तुमच्या आमच्या सर्वांना खरं तर ज्या युग पुरुषांनी अस्तित्व उभं करून दिलं त्या सर्व असलेल्या युग पुरुषांना या ठिकाणी मी मानवंदना देतो. आणि त्यापैकी आज ज्यांनी 1791 पासून तर 1832 या 40 वर्षामध्ये ज्यांनी आपलं स्वतःचं आयुष्य या भारत मातेसाठी समर्पित केलं त्या आद्य क्रांतिकारी उमाजी नाईक यांना मी प्रथमतः मानाचं वंदन करतो, त्यांना मानाचा मुजरा करतो. जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला सातत्याने ज्या महापुरुषांचा आणि छत्रपती शिवरायांच्या असलेल्या जन्माने तुमच्या आमच्या सर्वांचं त्यांचं बाहुबल नेहमीच बनवतो आणि त्या बाहुबलातून तुम्ही आम्ही या संपूर्ण भारतभर छत्रपती शिवरायांचा जय जयकार करतो. त्याच वाटेवर उमाजी नाईक यांनी स्वतःचा आयुष्य त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. उमाजी नाईक ही अशी व्यक्ती होती की छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराजांतर सगळ्यात मोठी दहशत जर ब्रिटिशांना कुणाची असेल तर ते एकमेव क्रांतीवीर होते. त्यांचं नाव होतं उमाजी नाईक. हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. एवढी मोठी दहशत, 12 हत्तीचं बळ असले हे व्यक्तिमत्व, बलदंड शरीर आणि आपल्या स्वतःच्या देशासाठी मरण्याची ज्यांनी आयुष्यभर वाट पाहिली की मी मेलो तरी चालेल पण तुम्ही माझ्या भारत मातेला स्वतंत्र केल्याशिवाय राहणार नाही किंवा ब्रिटिश राजवटीपासून मी बाजूला करेल, त्यांच्यासाठी ब्रिटिशांना खरं तर पुरस्कार किंवा इनाम जाहीर करावा लागला, रोख रक्कम जाहीर करावी लागली, बिदागी म्हणून वतन द्यावं लागलं. अशा पद्धतीचे हे उमाजी नाईक होते. उमाजी नाईकांची दहशत ही ब्रिटिशांच्या काळजापर्यंत, त्याच्या हृदयापर्यंत नवे नवे तर ब्रिटिशांच्या साम्राज्यामध्ये इंग्लंड पर्यंत ती दहशत निर्माण करणारा छत्रपती शिवराय नंतर कुणाचं नाव असेल तर ते माझ्या उमाजी नाईकांचं नाव आहे, मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगावं लागेल. खरं तर या बलदंड शरीर यष्टीने अनेक गोष्टी घडवल्या. ब्रिटिशांच्या त्या संपूर्ण शेतसाऱ्यापासून तर कर वसुलीपर्यंत माझा सर्वसामान्य शेतकरी, माझा सर्वसामान्य हिंदुस्थानी हा पिचला आहे आणि त्यांना तुम्ही त्या ठिकाणी प्रवण करू नका, आम्हाला स्वतंत्र भारत आमचा देऊन टाका, या बलशाली भारताची आम्ही स्वप्न पाहिलेली आहे, असे म्हणणारे उमाजी नाईक अतिशय शूर होते. त्यांची पुण्यतिथी आहे आज. आपण दरवर्षी या ठिकाणी जमतो. महाआदरणीय प्रसन्न अण्णा असेल, अण्णांनी सातत्याने या चौकामध्ये कुठले कार्यक्रम असेल, या चौकातली आन बान शान आणि या चौकाचं अस्तित्व सदैव संस्काराच्या निमित्ताने जपलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय प्रसन्न अण्णा डोके आहे. मला आपल्या सर्वांना आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मग इथला पुतळा असेल, इथलं सुशोभीकरण असेल, हे आमच्या सर्वांना बरोबर घेऊन प्रदीप अण्णा असेल, सचिन असेल, आमचा विजूभाऊ देवकर असेल, आमचा गणेश असेल, आमचा जीवन असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन सातत्याने या परिसरामध्ये संस्काराची मशाल प्रसन्न अण्णांनी पेटवलेली आहे, याचा मी साक्षीदार आहे. खरं तर आमचा या ठिकाणी काम करणारा आमचा या आद्यवीर क्रांतिकारीच्या व्यवस्थेमध्ये काम करणारा आमचा गणेश असेल, खुद असेल, ही सगळी मंडळी सातत्याने प्रेम करतात, फोन करतात आवर्जून. या आपल्या आजच्या दिवसाला कोणी विसरता कामा नये म्हणून सातत्याने ते त्यांची तळमळ घेऊन काम करतात. मी मुकुंद तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. गणेश, आपण सगळीची मंडळी आहात. मी मनापासून आपल्या सर्व जी युवा पिढी आहे इथे, जी आपल्या प्रत्येकाचं नाव गेलं असं नाही, परंतु आपण सगळ्या मंडळींचं आपण मशाल आणायचं काम केले अनेक वर्ष, आपण मशाल घेऊन पळता, सतत समाजामध्ये आपण आपल्या क्रांतीवीराचं नाव घेऊन काम करता. मी निश्चितपणे उमाजींचा हा जो इतिहास आहे, आपण जो सांगितलं ती गोष्ट खरी आहे की उमाजी नाईक यांचं आडनाव खोमणे आहे, याचं वाचनानंतरच सिद्धांत मिळतो, तो त्याशिवाय उमाजी नाईक कळणं कठीण आहे. आणि म्हणून हल्लीच्या मुलांनी वाचन हे केलंच पाहिजे. हल्लीच्या सर्व असलेल्या तरुणांनी पहिले महापुरुष वाचले पाहिजे. भारताचा इतिहास, भारताचा भूगोल हा आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. इतिहास आणि भूगोलाची जर तुम्ही पानं चाललीच नाही तर मेरा भारत महान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देण्यामध्ये काय अर्थ आहे? डॉक्टर बाबासाहेबांचं चरित्र वाचलं पाहिजे, माझ्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईचं चरित्र वाचलं पाहिजे. त्यांनी भोगलेल्या हाल अपेक्षा आपण पुस्तकात वाचल्या पाहिजे. पुस्तक हे माणसाला शहाणपणाचं ज्ञान देतं. आणि मग आताच्या माझ्या आधीच्या तरुणांनी अतिशय सुंदर पद्धतीचं मार्गदर्शन केलं. काय नाव आपल्याचं? शुभमने. शुभमचं कौतुक करतो मी टाळ्यांच्या गजरामध्ये. अतिशय सुंदर कमी वेळामध्ये त्यांनी हे उमाजी नाईक सांगायचं किंबहुना तुम्ही वाचले पाहिजे उमाजी नाईक, हे त्यांनी सांगायचं काम केलं. मी शुभमला धन्यवाद व्यक्त करतो. आज उमाजी नाईकाची संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्या ठिकाणी आदरपूर्वक अशा पद्धतीची पुण्यतिथीचा सोहळा चालू झालेला आहे. मी माझ्या सर्व असलेल्या उमाजी भक्तांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवरायानंतर या स्वराज्याच्या अखेरच्या टप्प्याला जर राज्याभिषेकाची म्हणजे शाहू महाराज ही सगळी मंडळी जरी असली, राजाराम महाराज असली, राजगादी जरी असेल, पण उमाजी नायकांनी आपला अभिषेक छत्रपती शिवरायांच्या वारसानंतर हा सर्वसामान्यामध्ये अभिषेक तयार करून अभिषेकाच्या द्वारे मी या संपूर्ण मातीचा राजा आहे, मी माझ्या भारत भूमीचा सुपुत्र, मी इथला राजा आहे, तुम्ही ब्रिटिश आहात, तुम्ही बाहेरून आलेले आहात. या राजेपणाचं राजेपण जर कोणी खुलवलं असेल तर त्यांचं नाव उमाजी नाईक आहे, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीचा स्वाभिमानाचा ध्वज जिवंतपणे पेटवणारे आणि आपल्या स्वतःच्या आयुष्याची आहुती या मातीमध्ये देणाऱ्या उमाजी नाईकांना मी आदरयुक्त पद्धतीने आपल्या सर्वांच्या साक्षीने मानवंदना देतो. आणि उमाजी नाईक अमर रहे मी म्हटल्यानंतर तुम्ही गोष्ट द्यायची आहात. उमाजी नाईक, राजे उमाजी नाईक, राजे उमाजी नाईक, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.